हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? ए कालो मायरा शांत बस ए, ए, पोरे. तर हो का मायरा कशी लेकर आहे ती संघ भावा बहिणीनं दवाखान्यात आहे. तर पूर्ण विषय आता मी तुम्हाला सांगते कसं काय झालं ते. मी भाऊबीजीला निघालेली, ही वेळ कशी आली दवाखान्यात यायची. पोरं खेळते ती झोपेतनं उठले ती भावा बहिणीनं दवाखान्यातच आहे हो का. इकडे डिलेवारी वार्ड आहे. मम्मी उभा राहिली त्या पोराला घेऊन. आम्ही दोघी जण आहे संग तिच्या संग. तर भावा बहिणींनो आपलं काही व्हिडिओ काही बनवत नाही, तर तुम्हाला माहिती आहे रात्री मी थोडा व्हिडिओ बनवला होता, त्यात तो टाकला होता मी, पाच मिनिटाचा असेल साधारणतः. तर चला म्हणलं आता एक व्हिडिओ बनव, सकाळची वेळ आहे, तुम्ही तर बघताय कालचीच कपड्याच्या अंगावर आहे, कारण की घरी तर आम्ही गेलेलोच नाही. जसं मग घरी न मी निघाली होती तशी मी इथं अकलूजमध्ये दवाखान्यातच आहे. तर विषय काय झाला सांगू का, काल आम्ही सकाळपासून म्हणजे काल एक पूनमताईचं मालक हे आलं होतं म्हणल्यानंतर त्यांना जेवण हे करून घरनं निघालो उरकून. त्यात पाऊसही आला होता मुलकाचा. घरनं निघाल्यानंतर मा माहेरावरनं फोन आला, कारण की बहीण इथं डिलिव्हरीला आलेली आलेली होती, तिला आठवा महिना चालू आहे भावा बहिणीनं. तर विषय असा झाला की अचानक अचानक आठवा महिना चालू असताना तिच्या पोटात दुखायला लागलं घरी. तर तिला घरून गाडी करून दवाखान्यात आणली हो का, इथं हॉस्पिटलमध्येच आहे आम्ही रात्रीपासनं. कारण की विषय कसा असतो भावा बहिणीनो, माणूस माणूस जर आपल्याला माणसं जर असती तर आपल्याला इथं थांबायची वेळ आली नसती. कारण की आमचंच गणगोत एवढी ही आहे ती ना आम्हाला, म्हणजे घातिक म्हणायचं, आम्हाला कोणच नाही, आम्हाला कोणीच नाही. आम्ही फक्त आमचे असतील तर फक्त आईबापा आहे ती, कारण की आईबापा आईबापच समजा गणगोत ही आहे आमचं. त्यांच्या इथं यायचं, त्यांच्यापाशी खायचं प्यायचं आणि जायचं, बाकी आम्हाला कोणी नाही कोणाच्या जीवावर बसायला. त्यामुळं बहिणीची परिस्थिती आणि तिच्या होणाऱ्या बाळाची परिस्थिती इतकी क्रिटिकल हाय आणि होती. काल अक्षरशः डिलिव्हरी झाल्यानंतर ती बाळ घेऊन दहा मिनटात आम्हाला ती बाळ काचत ठेवायला लावलं होतं. काचत ठेवायला लावल्यानंतर आम्हाला दहा मिनटात ती ठेवायला लावलं होतं, नाहीतर ते बाळाचा बाळ संपलं म्हणून सांगितलं होतं भावा बहिणीनं. कारण आठव्या महिन्यात तिची डिलिव्हरी घरी दुखायला लागलं पोटात, परत दवाखान्यात आल्यानंतर तिला इंजेक्शन, परत ती काय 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 लागणार होतं ते केलं इथं प डॉक्टरांनी. कारण की तिला कळचं इंजेक्शन पण देता येत नव्हतं आणि गोळ्या पण देता येत नव्हत्या. का डॉक्टर म्हणली ती जर दिलं तर धोका होऊ शकतोय, त्यांच्या मनाने त्यांना म्हणजे स्पेन होऊ द्या म्हणली. कारण मी होती इथं. आता कसं आहे भावा बहिणीनं, हुशार कोणीतरी पाहिजे. माझं म्हणजे ती माझ्या बहिणीचं मालक ही म्हणजे एवढं हे नाहीत, त्यांना म्हणजे एवढं दवाखान्यातल्या ह्याच्यातनं काय डॉक्टरांशी बोलायचं चालायचं म्हणल्यानंतर त्यांना एवढं जमत नाही, असं तचपडल्यासारखं करते ती. त्यामुळे त्यांनी आमची मदत मागितली. काल काल आल्यापासून इथंच ह्यांच्या मागं लागली होती, थांब इथं आमच्यापाशी, थांब इथं, आम्हाला पुढं जाऊ पुढं जाऊ देणार. पुढं गेलो तर भाऊ बहिणी पुढं कोण आहे आमचं तिथं जाऊन बसायला घरी सांगा. मग विषय काय झाला, मग व आई इथं दवाखान्यात, आई भाव इथं समधी म्हणल्यानंतर घरी माझं काय काम होतं, मग काय गेलीच नाही मी. आणि इथं माझी गरज पण भरपूर होती त्या बाळाला आणि माझ्या बहिणीला पण. ती
एका साईडला आनंद आहे आणि एका साईडला दुःख आहे.
एका साईडला दुःख आहे आणि ह्या दुःख आणि ह्या आनंद नम
मी तर एवढा भाऊ बहिणीनो आजारी असून कशी कशी गाडी नेली ती माझी मला माहित आहे.
आणि कालचं काय सांगायचं आहे तुम्हाला, मायरूचं पप्पा पायावर पडलं का अक्षरशः त्यांचा पाय मुरगळलाय का काय झालंय ते पण कळना, सुजलाय त्यांचा पाय.
सुजलाय.
म्हणजे संकट किती आहे ते आधीच दुखण्यातनं उठलेलं नाही तर दुखणं त्यांचं हाईच त्यांचं जायना, तर दुसरं दुखणं वाढत बसतंय, दुखण्यात दुखणं जास्त वाढतंय. म्हणजे देव गरिबांच्या मागं कसं आहे, जी ज्याला समधी गणगोत आहे ती लई मोठाली, त्यांना देवाने बरं ठेवलंय. आणि जी गरीब गरीब आहे ती त्याला कुणाचा आधार नाही, साथ नाही, त्यांना देवाने कसं मागं साडेसाती लावली आहे.
आधी तर चालाय सुद्धा येत नव्हतं मला, तरी तसंच पायऱ्या चढत होतो मी.
तसंच आता तो त्या बाळासाठी मी आणि माझं मालक परत त्या बाळाला दहा दहा मिनिटाच्या आत त्याला आम्ही काचेच्या दवाखान्यात ठेवलं. माझी मुलं
टमटम केला इथनं भाऊ बहिणीनं कसा तरी, आता पाया पडून ते बी बंद पडला मध्येच.
त्यात संकट तर कसं टमटंबीमध्येच बंद पडला. म्हणजे देवा देवाने एवढी बी आमच्यावर वेळ कसा आणू शकतोय देव, देवाला का आमच्यावरचं संकट एवढं दिसत नाही हेच मी विचार करते. काय आमच्याकडनं एवढी मोठे चुका झालेल्या आहेत की त्याची आम्हाला सजा अशी मिळते. आणि आणखी पण त्या बाळाची क्रिटिकलच प परिस्थिती आहे भावा बहिणीनो. ती जर बाळ आणखी म्हणजे साठ साठ ह्याच्यावरती त्याचं ते हृदयाचं ठोकं येऊन थांबलं होतं, त्याच्या पुढं जात नव्हतं. म्हणजे ते बाळ आणखी जर काही वेळ आपण उशीर लागला असता तर ते बाळ आपल्या हाती लागत नव्हतं. म्हणून भावा बहिणीनो मी त्या त्या बाळासोबत अक्षरशः ते हातात असताना त्याचं हातात माझ्या त्याच्या असं छातीचं ठोकं धाक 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 होतं होतं माझ्या, मी हातात घेऊन गेले तर मी रिक्षात बसल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी होतं माझ्या, डोळं पुसत त्याला दवाखान्यात. नंतर मॅडमच्या पहिला हातात दिला आणि म्हणले त्याला ऑक्सिजन लावा. आणि त्याला दमची गरज होती, कारण की ते आठव्या महिन्यात जन्माला आल्यामुळं भावा बहिणींनो त्याच्या ती मे मेंदूपर्यंत शिराद्वारा पोचणारा रक्त पोचणारा ते कमी पुरवठा होत होता आणि ती शुगर ही त्याच्यापर्यंत पोचलं नाही ब्रेनपर्यंत आली. तर भाऊ बहिणीनं मायरस पप्पा बोलते तुम्हाला, सिस्टर आली. आम्हाला तीन
तर मित्रांनो हॉस्पिटलमध्येच आहे आपण.
त्यांना दिलं चहा आणून दिलं. बा ते राईस इथं मिळतो ना राईस, मग राईस आणून दिला. तर सिस्टर आलेले आहेत म्हणल्यावर म्हणलं पिंकीला जा तिकडं. बघा माझा तर अवतार कसा झाला. मी तर भावा बहिणीनं इतका आजारी आहे, तरी पण कसं आहे माहीत आहे का, एकामेकाला आपला मदतीचा हात केला म्हणजे चांगला असतो. कारण की वेळ ही प्रत्येकावर असते. आता मग आपल्या वेळेस तर भावा बहिणीनं आपण आपला अपघातच होतो. तर कसं आहे, आम्ही भाऊबीज करायला आले होतो, म्हणलं आपलं जायचं घरी लगेच, म्हणलं करगुटे बांधून. तर आता बा काल आल्यापासून हॉस्पिटलमध्येच आहे. माझी एकतर तब्येत एकतर भावा बहिणीनं बरे नाही. आणि डॉक्टरने असं आपल्याला सांगितलं होतं की म्हणजे बाळाचं वेट बी कमीच आहे मित्रांनो, वेट बी असं काय लय नाही, एक किलो चारशे ग्रॅम फक्त वेट आहे बाळाचं. आणि कसं आहे छोटंसं आहे, आणि जे काय रक्तवाहिन्या पुरवठा आहे ते आपलं लहानच आहे त्या, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं होतं की काच ठेवावं लागन. तर भाऊ बहिणीनं डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांनी आपल्याला दहा मिनिटाचा टायमिंग दिला होता. ऑप्शन त्यांनी आपल्याला तीन सांगितली होती, एक तर सोलापूर, एक नाही तर ससन, नाहीतर मग इथं आपल्या इथं अकलूजमध्ये. तर कोरवे हॉस्पिटल का काय नाव आहे बघा त्याचं. तर तिथं गेलो म्हणल्यानंतर मित्रांनो दहा मिनिटात आम्ही त्यातून पण तिथनं नेताना टमटम बंद पडला, त्याच्या मागं मी आणि मी तर एकतर गुडघ्यावर पडलेलो, माझा पाय मुरगाळला होता, ते अजूनच दुखतोय, त्याचं तर काय बोलायचंच नाही काम. पण कसं आहे, पुढं लेकरू दिसल्यानंतर आपलं दुखणं विसरून आपल्याला पुढं जाऊन म्हणजे ती फास्टमध्ये क्रिया करायची होती. आणि कसं आहे, थोडंसं आपलं लिहिता वाचता येतंय म्हणल्यानंतर आपण फास्टमध्ये कुठलीही प्रोसेस करू शकतोय, आपल्या डोक्यात लगे बसू शकतोय. तर त्यामुळं इथंच आहे. बारकी लेकरं बी आहे ते दोन तीन. आता मस्त भाऊ बहिणीनं आपलं पण अवघड आहे, परत त्यांना पण आपल्याला मदत करणं हे काम आहे आपलं. तर हा इथं हॉस्पिटलमध्येच आहे. तर कसं आहे, लेकरा लेकरू जे आईला बघावं लागतं ती सुद्धा लेकरू सुद्धा बघायला मिळणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. लेकरू दुसरीकडं आहे, तिसरीकडं असा विषय आहे. तर तिथं काय माणूस लागत नाही, तर तरी पण आपलं सकाळ संध्याकाळ जाऊन तिथनं यायचं. खर्च बी भाऊ बहिणीनं भरपूरच असा आहे, कारण की आता प्रत्येकाचा हातावलंच पोट आहे. आज काय जमीन जुमला नाही किंवा रानात पिकं असं रानही असल्यावर काय बी करता येतं मित्रांनो, कुठला डेव्हलप कसा करता येतो. पण निव्वळ कष्टावर म्हणल्यानंतर कसं आहे, गरिबाच्याच मागं देव पण लागल्यासारखं काम आहे मित्रांनो. कोण मारू बघू आता रात्री ठेवलंय भावा बहिणीनो, रातभर सांगतो तुम्हाला झोप पण नाही. असं असल्यावर झोप तरी कशी येईल भावा बहिणीनो? बघू आता कसं कसं होतंय भावा बहिणीनो. एकतर व्हिडिओ कॉल तर आल्यापासून तर काढलंच नव्हतं आज, म्हणून म्हणलं चला म्हणलं सकाळ सकाळ आपल्या भावा बहिणींना कसं आहे, आपलं सुख जरी नाही सांगता आलं तरी दुःख तरी आपलं सांगता आलं पाहिजे भावा बहिणीनं. एकमेकाला साथ आधार. आता मस्त आपलं हृदय भरून येतंय, पण आपलं बंद पडलंय त्यामुळं आपण बी काय करू शकणार आहे. आता मस्त आपल्याला जेवढं करता येईल तेवढं तर आपल्यापासून प्रयत्न चालूच आहे मित्रांनो. आणि आपलं जेवढं होतंय तेवढं तर प्रयत्न आपण नक्कीच करणार मित्रांनो. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.